हे जग गोंधळ आणि अस्थिरतेने भरलेलं आहे आणि प्रत्येक क्षणाला ते आपल्याला डिस्ट्रॅक्ट करत आहे. तुम्ही हे कपडे घातले तर ते बनू शकता, हे वापरलं तर तसे दिसू शकता, असे राहिले तर तसे वाटू शकता, असे प्रलोभने पदोपदी पाठपुरावा करत आहेत. आणि ह्या Chaosमध्ये आपलं मन हरवल्यासारखं वाटत आहे. सगळ्या गोंधळात आपली खरी ओळख आपण विसरत चाललो आहोत. तुम्ही खरे कोण आहात हे लक्षात ठेवा. आताचं तुमचं अस्तित्व हे तुमचं खरं रूप नाही आणि मनाच्या गाभ्यात, मनाच्या आत तुम्हाला हे ठाऊक आहे. बाहेरच्या दबावांनी तुमच्या मनावर धुकं आणलंय, आत्म्यावर ओझं ठेवलंय. अशा परिस्थितीत दिशाहीन होणं आणि थकून जाणं स्वाभाविक आहे. पण थोडा वेळ थांबा, डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि शांत व्हा. तुमचं हरवलेलं केंद्रबिंदू तुम्हाला सापडेल आणि त्याच्यासोबत ती शांतता आणि स्पष्टता देखील मिळेल ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता. तुम्हाला कळेल की खरं ह्या एका आयुष्यात आपल्याला काय हवे आहे. खरी गुंतवणूक म्हणजे स्वतःच्या अंतर्गत विकासावर काम करणं. उठून उभं राहा आणि स्वतःला पुन्हा नव्याने तयार करा, कारण हा प्रवास तुमचा आहे, नाविन्यपूर्ण, प्रेरणादायी आणि यशाकडे नेणारा. तुम्हाला तुमचं ध्येय माहीत आहे की तुम्हाला कोण व्हायचं आहे. तुमच्याकडे एक चित्र आहे की तुमचं आयुष्य कसं दिसायला पाहिजे. तुम्हाला तुमचं बदललेलं रूप पाहायचं आहे, पण प्रत्यक्षात त्यासाठी तुमच्यात ती तीव्र इच्छाशक्ती नाही. तुम्हाला बदलायची आवश्यकता वाटत नाही. तुम्हाला तुमच्या समस्या सुधारण्याची गरज वाटत नाही. ज्या गोष्टी आपलं नुकसान करत आहेत त्यांना पूर्णपणे थांबवायचं असं तुमचं मत नाहीये. तुम्ही असं म्हणता, आणखी एक दिवस, आणखी एक आठवडा, आज नको उद्या करतो, आज थकलोय उद्या लवकर उठतो. हे त्या व्यक्तीचे विचार आहेत जी फक्त कल्पना करत आहे, पण त्याला त्याची स्वप्न प्रत्यक्षात आणण्याची इच्छाशक्ती नाही. तुम्हाला ते हवं आहे असं तुम्ही कितीही म्हटलं तरी जिथे तुम्ही आहात तिथे राहण्याचं दुःख तुमचं वागणं बदलण्याच्या वेदनेपेक्षा जास्त होईपर्यंत तुमचं जीवन फक्त एक स्वप्नच राहील. तुमचं आयुष्य जसं हवं आहे ते दृष्टीचित्र कायम दृष्टीचित्रच राहील. दृष्टी किंवा व्हिजन असावं, पण त्यावर काम करणं, त्यासाठी प्रयत्न करणं हेच खरं व्यावहारिक आहे. दृष्टी नसल्यास तुम्ही गोंधळलेले, तुटलेले, निराश आणि हताश आहात. एक छोटासा अडथळा तुम्हाला थांबवू शकतो, कारण तुमच्याकडे स्पष्ट दिशा नसते. तुमच्याकडे पुढे जाण्यासाठी काहीही हालचाल नाही, दिशा नाही, नियंत्रण नाही आणि स्थिरतेचा पत्ताही नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही ह्या गोष्टींसाठी जन्मलेले नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या उद्दिष्टांवर विजय मिळवता आणि जग तुमचं कौतुक करतं, तेव्हा स्वतःला सामोरे जाणं विसरू नका.
इतरांचं मत, मग ते तुमचे पालक, जोडीदार, समाज, ते तुम्हाला ठरवत नाही. तुमचं खऱ्या अर्थाने मूल्य ठरवणारं मत फक्त त्या व्यक्तीचं आहे जी व्यक्ती आरशातून तुमच्याकडे पाहत आहे. तोच माणूस आहे ज्याला तुम्ही खुश ठेवायला हवं. बाकीचं सगळं विसरून जा, कारण शेवटपर्यंत तोच तुमच्यासोबत राहतो. जर आरशात दिसणारा माणूस तुमचा मित्र असेल तर समजा तुम्ही आयुष्यातल्या सर्वात कठीण परीक्षेत यशस्वी झाला आहात. तुम्ही अनेक वर्ष जगाला फसवू शकता आणि मार्गात पुढे जाताना पाठ थोपटून घेऊ शकता, पण जर तुम्ही स्वतःलाच फसवलं तर शेवटी तुमच्या वाट्याला फक्त दुःख आणि पश्चाताप येईल. तुमचं महत्त्वाचं स्वप्न ठरवा आणि त्यासोबत तुमच्या सर्व स्वप्नांची यादी बनवा. पण हे शक्य कसं होईल, ते कसं साध्य करायचं असे विचार करत वेळ वाया घालवू नका. आधी काय योग्य आहे ते ठरवा, मग ते शक्य आहे का असा विचार करा. हे आपण कधीच करू शकत नाही, हे आपल्याला जमणार नाही असे विचार थांबवा. अशा नकारात्मक विचारसरणीला आता पूर्णविराम द्या. हे विचार असहाय्यतेतून येतात. सवयींमुळे तयार झालेले जुने नकारात्मक पॅटर्न आहेत जे तुम्हाला मागे खेचत आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या ठरवण्याआधीच अनेक जण विचार करतात की हे आपल्याला मिळेल का? अशा वेळी स्वतःला थांबवा आणि म्हणा, जर माझ्या आयुष्यात कोणत्याही मर्यादा नसत्या तर? मर्यादांना बाजूला ठेवून स्वप्न पाहायला शिका. तुम्हाला काही अडू शकणार नाही असं समजा आणि स्वतःला प्रश्न विचारा, जर अपयशाची भीतीच नसती तर मी कोणतं मोठं स्वप्न पाहिलं असतं? कल्पना करा, तुम्हाला कोणत्याही एका गोष्टीत मोठी किंवा छोटी, अल्पकालीन किंवा दीर्घकालीन शंभर टक्के यश मिळणार आहे. ती गोष्ट काय असेल ती लिहून ठेवा. यशाच्या प्रवासात हे पहिले पाऊल आहे, कारण जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय स्पष्टपणे ठरवता तेव्हा तुम्ही ते साध्य करू शकता. तुम्ही तुमच्यासाठी ठरवलेलं लक्ष शेवटी गाठू शकता, पण ज्या लक्ष्याला तुम्ही पाहू शकत नाही ते कधीही साध्य होऊ शकत नाही. तुम्ही मॅग्नेटसारखे बना. तुम्हाला पाहिजे ते मिळेल यावर लहान मुलासारखा विश्वास ठेवा, प्रौढासारखा नाही. प्रौढ लोक खूपच संशयी असतात. म्हणून योजना प्रौढासारख्या करा आणि त्यावर मुलासारखा विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात साधारणपणे तीन चार मोठ्या वळणाचे क्षण येतात. तुम्ही वीस वर्षाचे असता, मग तीस, मग चाळीस, आणि तुम्ही विचार करता, अरे जर तिसाव्या वर्षी चूक झाली तर ती चाळीसाव्या वर्षी परिणाम करेल. मुद्दा असा आहे की सगळं परत येण्यावर, परत उठून उभं राहण्यावर अवलंबून आहे. सगळ्यांना कमबॅकच्या गोष्टी खूप आवडतात. त्या आपल्याला इन्स्पायर करतात, अंगावर शहारे आणतात. कारण परिस्थिती कशीही असो, काहीही अडचण असो, जेव्हा आपण परत उठून उभे राहून झगडण्यासाठी सज्ज होतो, तीच आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात असते.